नमस्कार, मी आता जो उभा आहे तो पोर्ले धरणाजवळ जे पडसाळी रस्त्यावर ज्या ठिकाणी पुराचं पाणी आलेलं आहे त्या ठिकाणी उभा आहे. कासारी नदीचं पाणी या 500 मीटर जो रस्ता आहे तो पुराच्या पाण्याखाली गेलेला आहे. साधारणतः 5 फूट इतकं पाणी या पडसाळी रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळं जांभळी खोऱ्यातील जवळपास 10 गावं व वाड्या वस्त्या त्या संपर्कहीन झालेल्या आहेत. पाहू शकताय की पुराचं पाणी जे आलेलं आहे ते पडसाळी रस्त्यावर कितपत आलेलं आहे. पुराच्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पाहू शकताय की बालचमू जमलेला आहे. त्यांनी या पाण्यामध्ये पोहण्याचा आनंद लुटलेला आहे आणि बऱ्याचदा या परिसरातील जे नागरिक आहेत ते पुराचं पाणी कितपत आलेलं आहे हे पाहण्यासाठी या परिसरातून येताना आपल्याला दिसत आहे. दरवर्षी पावसाळा आला, पूर आला की हा रस्ता पूर्णतः पाण्याखाली जातो. सातत्यानं या रस्त्याची उंची वाढवावी अशी मागणी करण्यात आली होती, परंतु त्याकडे गांभीर्यानं पाहिलं गेलेलं नाही. इथले जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांना विश्वासात घेऊन या रस्त्याची उंची वाढवणं गरजेचं आहे. हा दरवर्षी पावसाळ्यात पुराच्या काळात उद्भवणारा प्रश्न आहे की हा संपूर्ण जो रस्ता आहे तो पाण्याखाली जातो आणि इथला जांभळी खोऱ्याचा जो संपूर्ण संपर्क आहे तो तुटतो. नागरिकांना दरवर्षी किमान 5 ते 6 दिवस या ठिकाणी अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. पूर्णतः ST वाहतूक असेल, खाजगी प्रवासी वाहतूक असेल, या ठिकाणी पूर्णतः बंद होते. त्याच्या पलीकडं बाजारभोगाव आहे आणि त्या ठिकाणी रुग्ण जर न्यायचे म्हटले तर रुग्णांना नेता येत नाही. डोंगरातून त्यांना पायवाटेतून न्यावं लागतं, त्यामुळं प्रचंड हाल होतात. त्यामुळं हा प्रश्न इथला जो ह्या रस्त्याची उंची कमी असल्यामुळं पुराचं दरवर्षी पाणी येतं, त्यामुळं हा प्रश्न स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं व शासनानं कायमस्वरूपी संपवावा अशी मागणी आता जांभळी खोऱ्यातील सर्वसामान्य नागरिकांनी केली. दरवर्षी पावसाळ्यात पुराचं पाणी या पडसाळी रस्त्यावर येते आणि संपूर्ण जांभळी खोऱ्याचा संपर्क तुटतो. किमान 4 ते 6 दिवस किंवा एक एक आठवडाभर हा रस्ता पाण्याखाली जातो, संपूर्ण जांभळी खोऱ्याचा संपर्क तुटतो. तर यावर नेमका काय उपाय शासनाने केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
साधारण दरवर्षी ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे बाजारभोगाव आणि कावरवाडीचा संपर्क दरवर्षी जवळजवळ 7 ते 7 दिवस हा बंद होतोय. तर ह्यावरती उपाय एक असे आमच्या भागवाल्यांची एक इच्छा आहे की कावरवाडी बाजारभोगाचे जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शासनाने यावरती उपाय काढून किंवा रस्त्याचा भरावाची उंची वाढवून कायमस्वरूपी हा तोडगा काढावा, जेणेकरून या भागात संपर्क तुटणार नाही आणि लोकांचे जे जीवघेणे प्रवास आहे ते टाळण्यात येतील आणि लोकांच्या अडचणीवरती हा एक प्रभावी मार्ग निघेल.
तर या ठिकाणी शेतीचं सुद्धा जर भराव टाकला त्यानंतर शेतीच्या जो पाणी आहे ते तुंबण्याची दाट शक्यता आणि शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर त्या संदर्भात काय उपाययोजना केली पाहिजे असं वाटतं?
की आता जे 2-3 पुलं आपली झालीत की हा पोर्ले पूल किंवा वाळूचं पूल, या पुलाच्या भरावामुळे पाठीमागे बॅक वॉटर येऊन लोकांचं आर्थिक नुकसान आणि शेतीचं नुकसान होतंय, तर यासाठी पाण्याचा फ्लो जास्त पद्धतीनं पुढे सरकला जाईल यासाठी भरावाची पण साईज कमी करून आणि पाण्याचा बोगदा जो आहे तो मोठा करून पाणी फ्लोनं गेलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या पिकामध्ये ते पाणी राहणार नाही. आणि निसर्गाप्रमाणे नैसर्गिक आपत्ती आहे, ही जी नदीकाठचं जे क्षेत्र आहे त्यात हे पाणी येतच राहणार, पण जेणेकरून प्रवासाचा जो मार्ग आहे वाहतुकीचा, ज्यांना बाबा आपत्कालीन जर अडचण असेल, वैद्यकीय प्रॉब्लेम असेल, त्यांना जाता येत नाही. जवळजवळ स्त्रिया आमच्या गेल्या वेळेला आम्ही 2-3 वेळा 2-3 वर्ष खांद्यावर त्या स्त्रियांना घेऊन आम्ही बाजारभाव PHC मध्ये नेतोय. पण हा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी शासनाने इकडे लक्ष घातलं पाहिजे, लोकप्रतिनिधींनी लक्ष घातलं, ही आमच्या सर्वच भागवासियांची इच्छा आहे आणि इकडं दुर्लक्ष करता कामा नये ही आमच्याशी विनंती आहे.